नमस्कार, Vishwashanti Darshanमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. योद्धा संन्यासी, युवा संन्यासी स्वामी विवेकानंद विज्ञाननिष्ठेबरोबरच अध्यात्माची वाटचाल करणारे, योगाबरोबरच खेळांनाही महत्त्व देणारे, वेदांताचे मर्मज्ञ असण्याबरोबरच दीनदुःख जाणणारे स्वामी विवेकानंद. आजच्या या भागात जाणून घेणार आहोत स्वामी विवेकानंदांच्या विचारांविषयी, त्यांच्या प्रवासाविषयी. स्वामी विवेकानंदांचं विचारचिंतन, त्यांना दैवत मानणारे विश्वधर्मी डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या ध्येयभूमीत, ध्यासभूमीत आपण हे जाणून घेतो आहोत. स्वामी विवेकानंदांच्या जगभरातला वावर आणि त्यांचा प्रभाव वेगवेगळ्या विचारवंतांवरचा, उद्योजकांवरचा याविषयी आपण बोलत होतो. याच जोडीला स्वामी विवेकानंदांचा महाराष्ट्राशी असलेला संबंध आपल्यापुरतं, आपल्या दृष्टीने जर बोलायचं झालं तर तोही मोठा खूप विलक्षण असा होता. तर तो जो काही संबंध होता,
दुसऱ्यांदा ज्यावेळेला स्वामीजींनी हिंदुस्थानची परिक्रमा केली त्या काळात स्वामीजी महाराष्ट्रामध्ये आले. पहिल्या वेळेला धुळ्याला येऊन गेले, मी सांगितलंच. मुंबईवरनं स्वामीजी त्या काळातल्या आगगाडीमधनं येत होते, सेकंड क्लासच्या एका डब्यामध्ये. कोणी फारसं ओळखत नव्हतं महाराष्ट्रात. आणि स्वामीजी त्या डब्यामध्ये बसले येऊन तर बहुतेकांना वाटलं हे असे गोसावड्याचे भगवे कपडे घातलेले लोक ना फुकटामध्येच प्रवास करतात आणि शक्यतो आंघोळही करत नाहीत, काय नाही, नको लांबच बसलेलं बरं, म्हणून शक्यतो भारतीय त्यांना टाळून डब्यात वेगवेगळ्या ठिकाणी बसले. स्वामीजींच्या समोरची रिकामी जागा होती, तिथे एक भारतातला मोठा पुरुष त्या डब्यातनं प्रवास करायला समोर येऊन बसला. पुणेरी पगडी वगैरे घातलेला तो माणूस. आणि दोघही जण एकमेकांकडे निरखून बघत होते आणि स्वामीजींच्या हातामधलं वेदांताचं पुस्तक बघून त्या माणसाची जरा चाळवली बुद्धी की बाबा हे काय प्रकरण, हा समोर बसलेला माणूस हातात वेदांत वगैरे इंग्लिश, म्हणून त्यांनी विचारलं.
उत्सुकता,
विचारल्यावर स्वामीजींनी उत्तम इंग्रजीत त्यांना उत्तर दिलं. आणि काही वेळानंतर परिस्थिती अशी झाली की ते दोघं माणसं वेदांतावर चर्चा करतायत उत्तम इंग्रजीमध्ये, आणि ही दोन माणसं आणि हा संन्याशी माणूस एवढी चर्चा या मोठ्या माणसाची करतोय, म्हणून डबा त्यांच्या भोवती गोळा झाला. शिवाजीनगरपर्यंत गाडी येत असताना चर्चा अर्धवट तशीच थांबली, पण त्या मोठ्या माणसाच्या मनात असं आलं की हा माणूस फार मोठा आहे, कुठे मुक्काम करणार आहात आपण पुण्यात? तर म्हणले संन्याशी आहे, काय ठरवलंय कुठं, जिथे कुठे मठात मंदिरात जागा मिळेल तिथं पथारी पसरणार, काही दिवस इथं राहीन, हे पुण्यक्षेत्र उत्तम आहे असं कळलंय म्हणून आलोय, मग इथनं खाली कोल्हापूरकडे जाणार आहे असं त्यांनी सांगितलं. आता गंमत अशी, काहीच ठरवलेलं नव्हतं म्हणून ह्या माणसाने असं सांगितलं मग माझ्याकडेच येऊन राहा आणि मला तुमची एक विशेष असं चर्चा किंवा सत्र आमच्या लोकांसाठी, काही विद्वानांसाठी पुण्यातल्या ठेवावं असं वाटतं हिराबागेमध्ये, तर आपण माझ्या घरी राहावं.
स्वामीजी म्हणले मोठ्या आनंदाने. आणि मग स्वामीजींना तो माणूस आपल्या वाड्यावर घेऊन गेला. दुसऱ्या दिवशी त्यांनी हिराबागेमध्ये काही पुण्यातल्या अत्यंत महत्वाच्या म्हणजे उत्तम तत्वज्ञानी, उत्तम प्राध्यापक अशा लोकांना एकत्रित केलं, पुणे सभेच्या काही लोकांना, त्यांच्यासमोर स्वामीजींचा एक सत्कारही केला. हे सगळं करणारा माणूस म्हणजे लोकमान्य टिळक. टिळकांचं जेव्हा आपण वेदांत आणि सगळं वाचतो तेव्हा असं लक्षात येतं की त्याच्यामध्ये त्यांनी सुरुवातीला प्रस्तावनेमध्ये स्वामीजींचा उल्लेख केलाय, तो ह्याच एका भेटीमुळे असावा असं म्हणावंसं वाटतं. पण त्याच्या पुढे जाऊन मी एक गोष्ट सांगतो. इंग्रजांचे प्रचंड अत्याचार त्या काळामध्ये आपली सगळी म्हणजे भारतीय सहन करत होते.
हम्म.
स्वामीजींनी तर एका ठिकाणी पत्रात एका ठिकाणी असं म्हणलंय की हे इंग्रज मला गोळी का घालत नाही,
हम्म.
सारखं मी कुठल्याही युरोप अमेरिका कुठल्याही दौऱ्यावरती निघालो की माझ्या मागे गुप्तहेर, मी काय नक्की करतोय, तर मी काय स्वातंत्र्यासाठी काम करणारा माणूस नुसता वाटतोय का, माझं काही बाकीचं तत्वज्ञान आणि याचा विचारच नाही, कशासाठी एवढी माझ्यावरती पाळत, त्यापेक्षा मारून टाका ना. तर तुमचा देशच असा आहे, तो सातत्याने असं फक्त जादूटोणे आणि इतर सगळं, त्याला काही सखोलताच नाहीये वगैरे वगैरे, असं पत्र त्यांना मार्गारेट नोबेलने लिहिलं, म्हणजे भगिनी निवेदिताने, आणि चर्चाही केली.
हम्म.
तर स्वामीजी म्हणले इथे बसून बोलणं ठीक आहे, तू जिथं आहेस तिथं सुखी, कारण तू ज्या राज्यात आहेस ते आमच्यावरती राज्य करतायत आता इंग्लंडवाले, ब्रिटिश. एकदा भारतात जा आणि तिथली परिस्थिती समजून घे आणि मग मला सांग हे सगळं. आणि मग भगिनी निवेदिता स्वामीजींच्या आज्ञेवरून म्हणा, सांगण्यावरून म्हणा, भारतात आली. तिने लिहून ठेवलेला एक महाराष्ट्रात पुण्यात घडलेला भाग म्हणून मुद्दाम सांगतो घटना, किती प्रेरणादायी आहे आपल्या एकूण समाजाला. ती आली, साल होतं 1898, 22 जून 1897 ला चापेकर बंधूंनी रँडचा वध केला पुण्यामध्ये, ज्यांनी प्लेगच्या काळात अतोनात हाल भारतीयांचे आणि विशेषतः पुणेकरांचे केले होते त्याचा. आणि ही तिन्ही मुलं चापेकर बंधू हे फासावरती गेले, फास्ट कोर्ट चालवलं गेलं. ज्यावेळेला भगिनी निवेदिता पुण्यामध्ये पोचल्या तेव्हा त्यांना असं कळलं की अशी अशी तीन माणसं, तरुण पोरं फासावरती दिली गेलेली आहेत आणि इथेच चिंचवडला एका वाड्यामध्ये राहतात त्यांच्या आई वगैरे. तर तिने आपल्या बरोबरच्या लोकांना सांगितलं की मला त्या मातेला भेटायला आवडेल की जिच्या मुलांनी एवढं मोठं बलिदान स्वातंत्र्यासाठी केलंय.
हम्म.
ती गेली, आलवण नेसलेली ती बिचारी नऊवारीतली बाई, तिच्या समोर जाऊन भगिनी निवेदिता बसल्या, तिच्याशी बोलायला लागल्या. बोलता बोलता आमचं सरकार, ती आयरिश होती खरं, पण ब्रिटिश सरकार किती अत्याचार करतं आणि तुमच्या मुलांनी हा बदला घेतला, त्यात चूक काय केलं, असं सहन करायचं का स्त्रियांच्यावरचे अत्याचार वगैरे वगैरे, भारत मातेवर केवढे कष्ट हे सगळे तुमच्या देशावर पडतायत वगैरे वगैरे. बराच वेळ बोलत होती ती आणि अचानक तिच्या असं लक्षात आलं की त्या बाईने आपला पदर घेऊन आपले डोळे पुसले.
आणि गडबडून पटकन भगिनी निवेदिता म्हणल्या, खरं तर सांत्वनाला आल्यानंतर जुन्या आठवणी न काढता समोरच्या माणसाला दुःखातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करावा असं म्हणतात. मी नकळत तुमची तिन्ही मुलं, तरुण मुलं फासावरती गेलेत आणि तुमची कोख परत उजाड झाली आहे आणि त्याचीच सगळ्याची आठवण करून देऊन तुमच्या दुःखाला अजूनच धुमारे फुटतायत हे बघितलं. माझ्याकडनं चूकच झाली, तुम्हाला परत रडायला लावलं मी म्हणली. आणि त्या बाईनी फणकारांनी डोळे पुसले आणि म्हणली, ए वेडी आहेस का म्हणली, माझी तीन मुलं फासावर गेली, त्यांची आठवण आज मला परत आली आणि त्यामुळे मला रडायला आलं असं तुला वाटतंय का? तर चुकतीयस तू. ब्रिटिश लोक तुम्ही आमच्या देशावर, माझ्या भारत मातेवर किती अत्याचार करताय हे ज्या वेळेला तू वर्णन करून सांगत होतीस वेगवेगळ्या घटना, त्यावेळेला मला भारत मातेचं सगळं वर्णन समोर उभं राहिल्यानंतर असं वाटलं की मी कशी दुर्दैवी, या भारत मातेला स्वतंत्र करण्यासाठी माझ्या पोटातून फक्त तीनच मुलं मी जन्माला घातली. हा विचारच तिने असं म्हणलंय की माझ्यासाठी इतका वेगळा होता की मला काही कळेच ना म्हणली. आणि मग तिने स्वामीजींना लिहिलंय की I was stunned, मला काही सुधरेना की ही बाई असा विचार करू शकते की तीनच मुलं कशी दिली मी फासावर जाण्यासाठी, मी जास्त मुलं जन्माला घालायला पाहिजे होती. हा विचार खूप वेगळा आहे म्हणली स्वामीजी. आणि स्वामीजी म्हणले, मी हेच तुला सांगत होतो की तू जा, त्या मातीत जा, तिथली लोक समजून घे, म्हणजे तुला कळेल भारत नक्की काय आहे, हिंदुस्थान काय.
आज तेजस्वी भारताचं जे दर्शन आहे ते स्वामीजींनी निवेदितांना घडवलं. आणि खरं म्हणजे आज युवकांसाठी आपण बोलताना या भारताचं, खरा भारत जो हा आहे त्या भारताचं दर्शन आपण घ्यायला हवं आणि तरच आपण ते इतरांना घडवू शकू. स्वातंत्र्य संग्रामाचा उल्लेख आता तुम्ही केलात, हे आपलं अमृत महोत्सवी वर्ष आहे स्वातंत्र्याचं. स्वामीजींचं महानिर्वाण 1902 साली, तर तो जो कालखंड होता तर तो स्वातंत्र्य लढ्याच्या दृष्टीने अतिशय संघर्षाचा आणि सर्वार्थाने कसोटीचा काळ होता आणि इंग्रजांचं लक्ष आणि गुप्तहेर स्वामीजींच्या मागे होतेच.
बरोबर.
तर स्वामीजींचं स्वातंत्र्य संग्रामातलं योगदान कशा पद्धतीचं होतं?
अगदी खरं सांगायचं तर उघड स्वरूपात स्वामीजी स्वातंत्र्य सैनिक म्हणून काम करत नव्हते, पण मी जर धार्ष्ट्यानं म्हणलं तर कदाचित ते आत्ता काही लोकांना त्रासदायक ठरेल ऐकताना, पण जे स्वातंत्र्य आपण मिळवणार आहोत ते स्वातंत्र्य उपभोगण्या इतकी क्षमता आपल्यात निर्माण होणार आहे का नाही, का आपण त्या स्वातंत्र्याचे वाभाडेच काढू नंतर मिळाल्यानंतर अचानक, याचा विचार करून तो हिंदू धर्म आणि माणूस बांधला गेला पाहिजे. समाज एका स्तरावरती व्यवस्थित जगण्यासाठी लायक बनवला पाहिजे. या दृष्टीने जे इतर काही अनेक संघटनांनी कामं केली त्या सगळ्याचं प्रेरणास्थान स्वामीजी होते असं म्हणावं वाटतं. त्याचं कारण जातीपातीत विखुरलेला हा समाज, दारिद्र्य आणि श्रीमंती या दोन म्हणजे विभाग चक्क समाजाचे निर्माण व्हावेत घटकांचे, अशा पद्धतीने विभागलेला समाज, हा सगळा समाज एकत्र आणण्यासाठी ज्या ज्या धुरीणांनी काम केलं त्यातलं सगळ्यात मोठं हिंदू तत्वज्ञानाला घेऊन पुढे जाणारं काम हे स्वामीजींनी उभं केलं असं म्हणावं वाटतं. म्हणजे एक अखंडानंदांनी सांगितलेली एक घटना लिहून ठेवलेली आहे तेवढी सांगतो, म्हणजे किती स्वामीजींचं मन तयार असेल असं म्हणावं वाटतं. आपण जर कधी कलकत्त्याला गेलात बेलूर मठामध्ये, तर स्वामीजी निजायचे ती खोलीवर ठेवलेली आहे. मागनं ती नदी वाहत असते, तिचा शांत निर्मळ प्रवाह ऐकू येत असतो. स्वामीजी कायम खाली झोपायचे एक चटई अंथरून. त्यांनी असं लिहिलंय की त्यांच्याबरोबर जो कोणी शिष्य झोपलेला होता त्या दिवशी, त्याला असं लक्षात आलं की दांड दांड पावलं वाजतायत आणि काहीतरी भयंकर घडतंय. म्हणून त्याला जाग आली पहाटे विचित्र वेळेला, तर ती साधारणतः 2:30-3ची वेळ असेल पहाटेची. त्यांनी बघितलं तर बाहेरच्या वरांड्यामध्ये स्वामीजी अस्वस्थपणे नाही नाही असं म्हणत फेऱ्या मारतात. यांनी स्वामीजींना येऊन विचारलं की स्वामीजी काय झालं, एकदम काय अस्वस्थ? नाही म्हणे कोणीतरी खाडकन माझ्या अशी गालावरती मारावं, उठ झोपलायस काय असं कोणतरी म्हणलं, म्हणे मी जागा झालो, काहीतरी विचित्र घडलंय, काहीतरी भयानक घडलंय, काहीतरी भयानक घडलंय. तो म्हणलं नाही हो, बघा म्हणला सगळा मठ आश्रम शांत आहे, निरव शांतता पसरलेली आहे, नदीच्या प्रवाहाचा फक्त आवाज येतोय, अजून पहाट सुद्धा नाही, त्यामुळे पक्ष्यांचे आवाज नाहीत, बाकी काहीच नाही, तुम्ही चालताय तेवढाच आवाज या निरव शांततेचा भंग करतोय. नाही नाही म्हणलं तू सांगूच नकोस, मला ज्या पद्धतीने जाग आली आहे ते बघता निश्चितपणे काहीतरी विचित्र घडलेलं आहे. स्वामीजींना काही झोप लागली नाही. त्या काळी कुठलंही परदेशातलं किंवा अमुक कुठलंही वर्तमानपत्र जे यायचं ते 5-7 दिवसांनी यायचं. 5-7 दिवसांनी वर्तमानपत्र आलं तेव्हा त्याच्यात जी बातमी स्वामीजींनी वाचली आणि त्या शिष्यांनी वाचली, अखंडानंदांनी वाचली, त्यांनी असं लिहून ठेवलंय की आपण कुठल्याही भूकंपाचं मापन करतो त्याला सिस्मोग्राफ असं म्हणतात, त्याच्यावरती करतो. त्यांनी असं म्हणलंय मानवाच्या दुःखाचा सिस्मोग्राफ जणू स्वामीजींच्या हृदयात बसवला होता का असं म्हणावं असं वाटतं. अरे झोपून काय राहिलाय, उठ असं म्हणून कुणीतरी मला जोराची थप्पड मारली असं स्वामीजींनी म्हणलं आणि उठले. ती जी त्यांची वेळ होती त्यावेळेला फिजीमध्ये एवढ्या दूर हजारो मैलांवर मोठा भूकंप होऊन 3000 माणसं मृत्युमुखी पडली होती. हा सिस्मोग्राफ जे असा जोडला गेला होता ना सामान्य माणसाचा त्यांच्या मनाशी, त्यातल्या प्रत्येक वेदना, दुःख, त्यामुळे ते दरिद्र भव, चांडाल देवो भव, मूर्ख देवो भव, कारणच ते आहे की ह्या सगळ्या लोकांना आपण उन्नत करूया. तुम्ही यांना उन्नत केलं तर सोपा विषय होऊ शकतो, ह्याच्या पलीकडे समाज बांधणं वेगळं नसतं. त्यामुळे माझ्या दृष्टीने स्वातंत्र्यासाठी हातामध्ये पिस्तूल घेऊन काम केलं का, इंग्रजांच्या विरोधात पत्रकं वाटली का, या सगळ्याच्या पलीकडे जाऊन तो समाज एकसंध करणं आणि मग तो एका विचारांनी प्रेरित होऊन लढू शकेल हा विचार करणं हा भाग खूप वेगळा होता आणि तो स्वामीजींनी केला.
आता तुम्ही जी संवेदना, जी चेतना आणि जे जोडले पण स्वामीजींचं सांगितलं त्याच्याशी आपण जोडलं जाणं असं जेव्हा होईल त्यावेळेला युवा दिन नक्की सार्थकी लागेल असं आपण म्हणू.
अगदी.
आजच्या या भागातून आजच्या पुरता निरोप घेतो आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.
माझ्यासाठी योद्धा संन्यासी म्हणजे जो कर्मयोगावर आधारित असं तत्वज्ञान मांडतो.